नमस्कार, स्वागत आहे. संध्याकाळचे तर साडेसहा वाजलेले आहेत. तुमचा चहा झाला का नाही सांगा. मी तर आता चहा पिले बघा मस्तपैकी. स्वागत आहे तुमचं. एक व्हिडिओ टाकलाय मी आपल्या आपण साठ आवाज खूप यायला लागलाय बघा. थांबा, मी दरवाजा लावते, आवाज नाही यायला लागलाय. साठ वर्षानंतर स्त्रीला आणि पुरुषाला खूप गरज असते एकमेकांची, कारण त्यातला दोघातलं एक जरी गेला ना तर आपण एकटे पडतो आणि काळजावर दगड ठेवून जगतो. कारण आपण जर साठ वर्षापर्यंत जर एकत्र राहिलो आणि तिथून हा दोघातलं एक जण गेला तर आपल्याला खूप दुःख होतं आहे, आपण सहन करू शकत नाही. पण आपल्याला जगावं तर लागते ना. हो, घरामध्ये असतात सासू असते, परत तुम्हाला सांगते मी सासूसुद्धा असते बरं का कोणाकोणाची, आणि मुलं असते, सून असते, सगळे असतात. भरपूर वय झाले असते सासूचं, कमीत कमी मला वाटतं ऐंशी नव्वद तर वय झालेलं असते. खूप जण असतात घरामध्ये. तरी पण काय होते, आपल्याला जी आपली सहचरणी म्हणजे आपल्यासोबत राहणारी जीवनसाथी जर आपल्याला सोडून दिलं ना तर सोडून गेली तर खूप आपल्याला दुःख होते. ह्या व्हिडिओला एक जणांनी काय तर त्यांचं नाव शामराव आहे वाटतं, इतकं सुंदर कमेंट केली त्यांनी. खरंच धन्यवाद. आता तुम्हाला समजलं की कसं असतंय आपलं जीवन. आपण नाही, खरं बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम आहे. आपण खरं सांगते पन्नास साठ वर्ष आपण एकत्र राहतो ना तर आपण आपली ही केस पांढरे होतात, शरीर थकतं आपलं, पण आपलं मन मन काय असतो, मनाला कोण विचारतंय. मनामध्ये आपल्या अनेक आठवणी असतात आपल्या सोबतीच्या. आपण त्यांच्यासोबत जवळजवळ किती म्हणतात चाळीस ते पन्नास वर्ष काढलेले असतात लग्न झाल्यानंतर, आणि ते आपल्या गेले सोडून तर आपल्या लक्षणाक्षणात त्यांची आठवण येते. हो, आपण वरून वरून गोड बोलतो, सगळ्यांची मिळून मिसळून राहतो, पण आठवणी जात नाहीत आपल्या मनातल्या. म्हणून मी हा व्हिडिओ टाकला होता. तर खूप जणांना हा व्हिडिओ आवडला आहे, खरंच आहे म्हणे. पण काही जण खूप त्याला वेगळ्या कमेंट पण केल्यात, नाही म्हणे असं कुठं असते का, तसं कुठं असते का. अरे मी तुम्हाला काय सांगते, हे शरीर आहे ना, शरीर फक्त आपलं लग्न झाल्यानंतर काही गोष्टीसाठी असतं असं नसतं. प्र बरेच त्याच्यासोबत आठवणी जोडलेल्या असतात. मन आहे, शरीर आहे, एकच विचार केला तर कसं होणार तुम्ही, है ना.
खूप छान आठवणी असतात त्यांच्यासोबतच्या. काही आठवणी भांडणं पण केलेल्या असतात त्या पण आठवत आहे. भांडणं का होईना पण आपला सोबती आपल्यासोबत राहिला तर बरं झालं असतं आज, असं वाटतं आपल्याला. म्हणून आपण जोपर्यंत आहे ना तोपर्यंत खरंच तुम्ही खूप आनंदाने राहा, भांडणं करू नका वाटते मला, आणि दुःख देऊ नका वाटते मला बायकोला. आणि बायकोनी पण नवऱ्याला सांभाळून घ्यायला पाहिजे, दुःख देऊ नये, कारण त्याला पण कोणी नसते की हो. आता साठ सत्तर वय जर झालं, त्याचे पण आई वडील भाऊ बहीण कोण नसतं त्याच्यासोबत, फक्त बा बायकोच असते. मुलं कसे असते त्यांच्या त्यांच्या बायकोमध्ये रमलेले असतात, मुली त्यांच्या त्यांचे नवऱ्यामध्ये रमलेले असतात, मग जावाई मुली ही सगळे त्यांच्या घरी असतात. मग नवऱ्याला कोण असतो हो सोबती? शेवटी बायकोच असते की नाही. मग भांडू नका म्हणते मी एकमेकाला, प्रेमाने राहा. आता झाली भांडणं, झाली पन्नास साठ वर्ष तेवढ्या वेळ, पण आता इथून तरी जे कपल आहे ना तुम्ही साठीच्या पुढचं सत्तरच्या पुढचं, तर मिळून मिसळून राहावा आणि आनंदाने राहावा. शारीरिक प्रेमपेक्षा मनाचं जास्त प्रेम महत्त्वाचं असतं, कारण ह्या वयात शारीरिक प्रेम तर आपण जास्त ओढ नसते, पण आपल्याला मनावर आपल्या देहावर प्रेम करणारी बायको पाहिजे असते. तर खूप जणांची असं गलतफहमी झालेली आहे की तुम्ही असं कसं बोलता, तसं कसं बोलता. हां, शरीर आपलं चिरतरुण्य नसतं ना शरीर, हे शरीर थकतं, म्हातारं होतं एक वयानंतर. हां ठीक आहे, साठ वर्षानंतर सुद्धा तुम्हाला ओढ असते बायकोची, प्रेम असतं, हे अनेक प्रकारचं प्रेम करतात लोक साठ वर्षानंतर सुद्धा. कोणी कोणी नुसतंच प्रेम करतं, <laughs> असं असतं, नुसतंच प्रेम करतात. हा आपली बायको आहे ना बस, तिला पाहतेत बस, म्हातारी थकली पण आहे ना बाबा आपली बायको आहे, इतकं खुश होतेत ना तिला बघून. ह्याला खरं प्रेम म्हणतात. नाहीतर काय हो तुमचं प्रेम समजून जावा ना, सून आहे, नातवंड आहे, हे आहे, ते आहे, पोर आहे, हे समजून जावा. हां ठीक आहे, शारीरिक पण प्रेम असतं, पण ते क्वचित आपल्या बायकोसोबत, आणि बाकीचं तर इकडं तिकडं लक्ष घालूच नका. <laughs> तर मला एवढं सांगायचं होतं. त्यांनी मस्त कमेंट केलेली आहे की आपण बाहेरसुद्धा एवढं छान आपल्याला चांगल्या रीतीने कोण समजून सांगत नाही, पण मी तुम्हाला सांगते चांगल्या रीतीने समजून. खरंच तुम्ही साठ नंतर सुद्धा एकमेकांशी प्रेमाने राहू शकता. मला तर असं वाटते बघा, तुम्ही बघा आता काय करता ते. बराच व्हायरल व्हिडिओ झाला म्हणून मला वाटलं चला आपण पण एखादं ज्यांनी आपल्याला कमेंट केली छान छानपैकी त्यांच्याविषयी जरा बोलू म्हणलं, तरी मस्त कमेंट केली बरं का खरंच. काय तर त्यांचं शामराव नाव आहे, पण छान कमेंट केली त्यांनी. धन्यवाद दादा आणखीन एकदा, खरंच खूप बरं वाटलं मला. आणि तुमचे विचार मला सांगा, तुम्हाला काय वाटते ते सांगा. हे माझं म्हणणं झालं, पण तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय म्हणणं ते सांगा मला. हो, हे बरोबर आहे तुम्ही म्हणता ते, असं पण सांगा मला. चला मग दादाची कमेंट टाकते मी, बघा तुम्ही कसं वाटलं.